नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 9 फेब्रुवारी 2026 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दुपारपर्यंत काही बाजार समित्यांमधील कापूस बाजारभाव मित्रांनो अपडेट झाले असून त्याचबरोबर कापूस बाजारभावासंबंधी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. राज्यातल्या बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये आज बाजार सत्र विक्री सुरू होत असताना कुठेतरी हलकीशी दरवाढ बघायला मिळाली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात आजचे काय बाजारभाव मिळाले सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो वरोरा या ठिकाणी दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत आवक आलेली होती 400 क्विंटल कापसाची. कमीत कमी दर 7600 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते 7830, तर जास्तीत जास्त दर 7950 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. आवक या ठिकाणी 30 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7368 रुपये, सर्वसाधारण दर होते 7400 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7500 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे काटोल, जिल्हा नागपूर. आवक 50 क्विंटल लोकल कापूस, कमीत कमी दर 7300 रुपये, सर्वसाधारण दर होते 7650, तर जास्तीत जास्त दर 7800 रुपये. त्यानंतर मांडळ, आवक या ठिकाणी 210 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7705 रुपये, सर्वसाधारण दर होते 7730, तर जास्तीत जास्त दर 7800 रुपये. त्यानंतर बदनापूर कापूस लोकल 400 क्विंटल कापूस आवक, कमीत कमी दर 7488 रुपये, सर्वसाधारण दर होते 7800 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7895 रुपये. त्यानंतर बाजार समिती हिमायतनगर कापूस मिडियम स्टेपल 20 क्विंटल आवक, कमीत कमी दर 7268 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 7400, तर जास्तीत जास्त दर 7500. त्यानंतर बार्शी टाकळी कापूस मिडियम स्टेपल आवक मित्रांनो 1530 क्विंटल कापसाची या ठिकाणी दुपारपर्यंत, कमीत कमी दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर होते 7800, तर जास्तीत जास्त दर 7930 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस मीडियम स्टेपल आवक 1120 क्विंटल कापसाची आलेली होती, कमीत कमी दर 7750 रुपये, सर्वसाधारण दर होते 7890, तर जास्तीत जास्त दर 8005 रुपये. त्यानंतर फुलंब्री कापूस मीडियम स्टेपल 626 क्विंटल कापूस आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघाले आहे 7750, सर्वसाधारण दर 7830, तर जास्तीत जास्त दर 7950. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो अमरावती 50 क्विंटलची आवक या ठिकाणी होती आणि बाजारभावामध्ये स्थिरता या ठिकाणी बघायला मिळाली असून जास्तीत जास्त लांब धाग्याच्या कापसाला 7800 रुपयापर्यंत दर निघालेले असून कमीत कमी दर होते 7480, तर जास्त सर्वसाधारण दर 7500. त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक या ठिकाणी 1600 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7650 रुपये, सर्वसाधारण दर होते 7700 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7830 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राळेगाव, जिल्हा यवतमाळ. आवक या ठिकाणी 3100 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 7450 रुपये, सर्वसाधारण दर होते 7850, तर जास्तीत जास्त दर 8100.
10 रुपये. त्यानंतर समुद्रपूर आवक या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो 820 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर होते 7800, तर जास्तीत जास्त दर 8000. त्यानंतर पारशिवनी कापूस H4 long staple आवक या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो 650 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7650 रुपये, सर्वसाधारण दर 7730, तर जास्तीत जास्त दर 7800 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो कळमेश्वर, जिल्हा नागपूर, आवक हायब्रिड कापसाची 1510 क्विंटलची, कमीत कमी दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 7545, तर जास्तीत जास्त दर 7900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, 100 क्विंटल कापूस आवक, कमीत कमी दर निघाले आहे 7800 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे मित्रांनो या ठिकाणी 7850, तर जास्तीत जास्त दर 7945 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा नागपूर, आवक 830 क्विंटल कापसाची आलेली असून कमीत कमी दर 7730 रुपये, सर्वसाधारण दर होते 7900, तर जास्तीत जास्त दर 7950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून नंदुरबार, आवक या ठिकाणी 1000 क्विंटल कापसाची आलेली आहे, कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो 7900 रुपये, सर्वसाधारण दर 8000 रुपये, तर जास्तीत जास्त दर 8020 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या बाजारभाव मिळत असून, तर हे होते मित्रांनो आज दुपारपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट. बाजारभाव सुरू होताच मित्रांनो बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये स्थिरता, तर काही ठराविकच बाजार समित्यांच्या बाजारभावामध्ये हलकीशी वाढ आजच्या बाजार सत्रामध्ये बघायला मिळालेली असून, त्याचबरोबर रेंटच आणि सुपर क्वालिटी कापूस बाजारभावामध्ये 600 ते 800 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा फरक आजच्या बाजार सत्रामध्ये बघायला मिळालेले आहे. सध्याच्या घडीला आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.